नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat 24 update news. Bharat 24 update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
आर एम हायस्कूल मिरज विद्यालयात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दी हिंद एज्युकेशन सोसायटी मिरज संचलित आर एम हायस्कूल मिरज या विद्यालयात आज बुधवारी दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजीराजे भोसले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री वनमोरे सर, सो पाटील मॅडम, कुमारी शिवानी मॅडम व मासाळ सर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजीराजे यांच्या पुतळ्याचे व फोटोचे पूजन करण्यात आले. सर्वसामान्यांचा राजा, बहुजनांचे रक्षक, शेतकरी कष्टकरी जनतेचे छत्रपती, सर्व जाती धर्मातील माणसं ज्याच्यासाठी आपला जीव ओवाळून टाकायला कायम तयार होते ते राजे. पहिल्यांदा समुद्रातील सैन्य आरमार निर्माण करणारे दूरदृष्टीचे राजे, धर्म नव्हे तर स्वराज्यावर आलेले संकट म्हणूनच शत्रूला संपवणारे महापराक्रमी महाराज यांच्या गुणांची किती गावीत गोडवी असे धुरंधर राजे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे एक कुशल लष्करी रणनीतिकार, दूरदर्शी मजबूत योद्धा, प्रजावात्सल्य राजा आणि भारतातील मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यासाठी आर एम हायस्कूल मिरज विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री वनमोरे सर, सो पाटील मॅडम, मुख्याध्यापिका कुमारी शिवानी मॅडम, अशोक मासाळ, प्रसाद पवार, राजू शिंदे, सोपान भोसले, थोरात madam, Patil madam, Kokare madam, Vasudev madam, Vale madam, Kumar Kamble, Yuvraj Kamble, Shivaji Shedbale, Prasad Mane, विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. सांगली विभागीय उपसंपादक अशोक मासाळ.